जालन्यात नातेवाईक बॉडी घेऊन थेट एस पी ऑफिसमध्ये. अंगावर पेट्रोल टाकून एका तरुणाने घेतले होते स्वतःला पेटवून. पोलीस आणि मृतांच्या नातेवाईकांमध्ये बाचाबाची. जालन्यात नातेवाईक तरुणाची बॉडी घेऊन थेट एस पी ऑफिसमध्ये दाखल झाल्यानं पोलिसांची चांगलीच दमछाक झाली आहे. जालना जिल्ह्यातील वाटूर येथील एका तरुणाने अंगावर पेट्रोल घेऊन स्वतःला पेटवून घेतले होते. प्रल्हाद शेषराव भागस असे या तरुणाचं नाव होतं. त्यास उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला आहे. मात्र परतूर पोलिसांनी अद्याप कुणावरही कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळं संतप्त नातेवाईकांनी तरुणाची बॉडी घेऊन थेट एस पी ऑफिसमध्ये आले. त्यामुळे पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. यावेळी मृत तरुणाच्या नातेवाईक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर पोलिसांनी स्वतः रुग्णवाहिकेत बसवून तरुणाची बॉडी त्याच्या गावाकडे घेऊन गेले. दरम्यान यावेळी कारवाई करण्याची मागणी या तरुणाच्या नातेवाईकांनी केली आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास न्यूज, जालना.
आजोबा, ए दादा. हा दादा, मला सांगा, तुम्ही आज इकडे अं, एखादा डेड बॉडी आणली होती, काय कारण आहे?
हो, कारण काय आहे की एस पी ऑफिसला मी दोनदा गेलतो माझ्या ताईला घेऊन, कारण त्याला म्हणलं तो ह्या माणसाचं ह्या माणसाने फुकून घेतलं, ते कारण नसताना मी त्याला मजबूर केलं, माणसाला फुकून घेतलं. यांचे दहा लाख रुपये मारवाडेकर राहिले होते, ते दहा लाख मागण्यासाठी गेलते. तर तिथं चौकीमधल्या पोलिसांना त्या मारवाड्याने सांगितलं की माझ्या दुकानात माणूस आला हो आणि मला म्हणतो पैसे दे, कारण हे हक्काचे पैसे मागण्यासाठी गेलते, हरामाचे पैसे मागण्यासाठी नाही गेले. तर चौकीतले पोलीस तिथे आले, चौकीतल्या पोलिसांनी त्यांना तिथून नेलं, चौकीमध्ये मारहाण केली.
अपमान जारी केला, हे केलं, मारहाण केलं, नाही त्याच्या माणसा अपमान झाला. नुसत्या माणसाने शेवटचा निर्णय गाठला. निर्णय गाठला तर आम्ही पटूर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली. त्यांनी आठ दिवसाच्या नंतर, आठ दहा दिवसानंतर एफ आर फाडला. आम्ही त्यांना एफ आर फाडत नाही तिथे. आम्ही त्यांना म्हणलं एफ आर कशामुळे फाटत नाही? ते म्हणते जेव्हा माणूस मरेल तेव्हा त्याच्यानंतर एफ आर फाडला जातो. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी काही आम्हाला मदत केली नाही, यांनी सगळी ते आरोपीला मदत केली. त्याच्यामुळे आम्ही एस पी ऑफिसला बॉडी आणण्याचा निर्णय घेतला.
काय नेमका प्रकार काय? माणसाचं नाव काय? जे आता मयत
किशोर गजानन अग्रवाल,
मयत जे आहे त्यांचं नाव
प्रल्हाद शेष नारायण भगत मृतदेहाचं नाव आहे.
आणि कशामुळे मयत झाले ते?
हा
कशामुळे मयत झाले? काय काम कारण काय होतं मग?
म्हणजे कारण काय, यांनी त्यांचे प्लॉट पैसे राहिले पैसे त्याच्यात मारवाड्याकडे, अग्रवाल किशोर गजानन अग्रवालकडे पैसे मागण्यासाठी गेले, ते धमकी देतात, जीव मारून टाकीन असं तसं, ते पैसेच राहिले नाही.
कोणाकडे?
माणूस पैसे असल्याशिवाय विनाकारण कोणाला मागू शकत नाही ना पैसे. दहा लाख रुपये अमाऊंट आले होते, ते म्हणतात तुझा एक रुपया बी राहिला नाही माझ्याकडे, असं तसं धमकी देतात, जीव मारायचे असं तसं. ते म्हणजे माझ्या हक्काचे पैसे मागायला, तुला हरामाचे पैसे मागायला लागले नाही, तू पैसे दिल्यास नकार करून द्यायला लागला मला. त्याने काय केलं, चौकीतल्या पोलिसांना फोन करून सांगितलं की यांना मारहाण करा, कारण की व्हिडिओ मागच्या बी मीडियावर व्हिडिओ आलेला आहे त्यांचा तिथून घेतलेले पाच आणि पोलिसांच्या देखता पेट्रोल अंतर घेतले, पोलिसांनी ते लहान मार केली.
मग आता काय आरोप काय तुमचा? कोणाला आरोप?
आरोपी सगळ्या जेवढे त्याचे पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी सांगितले, त्यांच्या सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, त्यांना काय असेल ते न्याय भेटला पाहिजे. हीच नाही नम्र विनंती पोलीस प्रशासनाला.
नाव काय तुमचं?
अजय शिवाजी पवार, प्रल्हाद भगतसिंग मेवणा बायकोंचा भाऊ, हीच माझी नम्र विनंती पोलीस प्रशासनाला.